तळेगाव ढमढेरे शिरूर बोऱ्हाडे मळा येथे गोव्याहून महाराष्ट्रामधील नाशिक या ठिकाणी अवैध दारूची वाहतूक करणारा ट्रक शिरूरच्या पोलीस पथकाने पकडला आहे आणि या ट्रकमधून 60,48,000 रुपये किमतीची गोवा रॉयल ब्ल्यू दारूचे 1050 बॉक्स हे आढळून आले. तसेच 15 लाख रुपयांचा ट्रक असा एकूण 75 लाखाचा ऐवज पोलिसांनी जप्त केल्याची प्राथमिक माहिती समोर आली. पुणे ग्रामीण पोलीस दलामधील शिरूर पोलिसांनी ही मोठी कारवाई करत गोव्याहून महाराष्ट्रातील नाशिक या ठिकाणी दारूची अवैध वाहतूक करणारा हा ट्रक पकडल्याचं पाहायला मिळतंय. यामधून एकाला अटक करण्यात आली असून मोहम्मद इब्रान मोहम्मद सलीम शेख असं ट्रक चालकाचं नाव आहे.
यावेळी आमचे ट्रॅफिकचे अंमलदार झाडमुखे आणि कदम यांना गोपनीय बातमीदारात माहिती मिळाली की गोवा बर्डची दारू अवैधरित्या विनापरवाना वाहतूक होते आहे. त्या अनुषंगाने कारवाई करण्यासंदर्भात त्यांनी मग मला कळवलं. मग मी माझे DB पथकाचे सहकारी PSI Chavan साहेब आणि ट्रॅफिकचे अंमलदार महिला अंमलदार जाधव मॅडम यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी रेड केले असता सदरचा माल मिळून आला. त्याच्यामध्ये 60,48,000ची दारू आणि 15 लाखाचा ट्रक असे मिळून 75,48,000 किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केला आहे. एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास PSI Shubham Chavan करत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच चोपडे साहेब ॲडिशनल SP व DYSP Dhule यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.